अंबड पोलीस स्टेशन हद्दीतील श्री ज्वेलर्सवर दरोडा टाकणाऱ्या 3 आरोपींपैकी एक आरोपी तसंच 5,40,000 रुपये किमतीचा मुद्देमाल गुन्हे शाखा युनिट 1ने ताब्यात घेतलाय. अंबड पोलीस ठाणे हद्दीत दिनांक 17 फेब्रुवारी रोजी दुपारच्या सुमारास श्री ज्वेलर्स नावाच्या दुकानात 3 अज्ञातांनी सराफ दुकानदाराला बंदुकीचा धाक दाखवून त्यांच्याकडे असलेले सोन्या चांदीचे दागिने घेऊन फरार झाले होते. या अनुषंगाने फिर्यादी यांनी अंबड पोलीस ठाणे येथे दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 140/2025 भारतीय न्याय संहिता कलम 311, 309(4), 333, 351(2), 3, 5, 25(4) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्यातील अज्ञात आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलीस आयुक्त नाशिक शहर संदीप कर्णिक यांनी सूचना दिल्या. या अनुषंगाने पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी गुन्हे शाखेचे पथक तयार करून मार्गदर्शन केलं. गुन्ह्याच्या घटनास्थळाला तात्काळ गुन्हे शाखा युनिट 1 तसेच युनिट 2 कडील पोलीस अधिकारी अंमलदार यांनी भेटी देऊन मिळालेल्या गुप्त माहितीनुसार सिन्नर फाटा येथे सापळा रचला. चोरी केलेले सोने विक्री करण्यासाठी आरोपी सिन्नर फाटा येथे येणार असल्याची गुप्त माहिती मिळाली. या माहितीवरून वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनात गुन्हे शाखा युनिट 1चे पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, महेश साळुंके, विशाल काठे, कैलास चव्हाण, विशाल देवरे, मिलिंद सिंग परदेशी, राहुल पालखेडे, विलास चारोस्कर, मुक्तार शेख, आप्पा पानवळ, अमोल कोष्टी, नितीन जगताप, राम बर्डे यांनी मिळालेल्या बातमीच्या आधारे शुभम हिरालाल बेलदार याला ताब्यात घेतलं. याच्या ताब्यातून 5,40,225 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. निलेश उर्फ शुभम हिरालाल बेलदार याने आपल्या साथीदारांच्या मदतीने ही जबरी चोरी केल्याची माहिती गुन्हे शाखा युनिट 1च्या अधिकाऱ्यांना दिली. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनात गुन्हे शाखा युनिट 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, गुन्हे शाखा युनिट 2चे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, महेश हिरे, चेतन श्रीवंत, महेश साळुंके, विशाल काठे, उत्तम पवार, योगीराज गायकवाड, कैलास चव्हाण, रोहिदास लिलके, रवींद्र आढाव, धनंजय शिंदे, विशाल देवरे, मिलिंद सिंग परदेशी, राहुल पालखेडे, विलास चारोस्कर, मुक्तार शेख, पप्पा पानवळ, अमोल कोष्टी, नितीन जगताप, राम बर्डे, जगेश्वर बोरसे, मनीषा सरोदे, किरण शिरसाट, सुकाम पवार, समाधान पवार तसेच गुन्हे शाखा युनिट 2 कडील नंदकुमार नांदुर्डीकर, प्रकाश महाजन, चंद्रकांत गवळी, मनोहर शिंदे, किरण आहेरराव, अतुल पाटील, महेश खांडवाले, तेजस मते यांनी संयुक्तिकरित्या पार पाडली. अंबड पोलीस स्टेशन हद्दीतील श्री ज्वेलर्सच्या दुकानात दिवसा ढवळ्या दरोडा टाकणाऱ्या आरोपींच्या गुन्हे शाखा युनिट 1ने मुसक्या आवळत मुद्देमाल हस्तगत केलाय. Star 24 Fast News साठी गौरव पाटील सह दीपक अंभोरे, नाशिक.